रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांच्या अंतकरणात विराजमान परमात्मा pandurang आला कोटी कोटी वंदन. आज आपण समजून घेणार आहोत देह आणि देवत्व यातील फरक, निर्गुण की सगुण, खरा मार्ग कोणता, कोणत्या देवाच्या मूर्तीची पूजा केली पाहिजे, sansyasi आणि बहुरूपी आपण कुणाची सेवा करतो, दान दिलंच पाहिजे का, आणि अद्वैत आणि परमानंदाचा अनुभव. आज आपण एका अशा प्रश्नाला स्पर्श करणार आहोत ज्याचं उत्तर तुमचं संपूर्ण आध्यात्मिक जीवन बदलून टाकू शकतं. प्रश्न आहे, आपण ज्यांना नमस्कार करतो ते कोण असतात, sansyasi की बहुरूपी, आणि आपण त्यांना नमस्कार का बरं करतो? देहाला नमस्कार केला तर आपला अहंकार वाढतो, पण देहातल्या देवत्वाला नमस्कार केला तर आपल्या आत्म्याची नम्रता वाढते. आता अजून एक प्रश्न, देहातील देवत्व ओळखायचं तरी कसं? शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठातील या ओव्यांमध्ये असा काही अर्थ दडलेला आहे की ऐकताना मन काही क्षणासाठी शांत होतं आणि आपण विचार करायला लागतो. या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात होते एका अशा ओवीने ज्यात संपूर्ण मानव धर्म सामावला आहे. ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे गुरुविने. महाराज म्हणतात, आपल्या जीवनात जर गुरुकृपा नसेल तर जे कळण्याला काहीही किंमत नाही अशा सर्व गोष्टी कळतात आपल्याला, आणि जे कळायला पाहिजे ते मात्र कधीही कळू शकत नाही. ज्या गोष्टींचा अनुभव जीवनात यायला पाहिजे तो अनुभव न येता ज्यामध्ये आपलं अहित आहे अशा गोष्टींचा अनुभव यायला लागतो. म्हणजे काय, ज्याला कळत नाही त्याला कळत नाहीच, पण ज्याला कळतं त्यालाही पूर्ण कळत नाही की आपल्याला काय कळायला हवं. मन जाईल तिकडे वळतं आणि हे सगळं तेव्हा घडतं जेव्हा आपल्या जीवनात गुरु महाराजांची भेट होत नाही. महाराज म्हणतात, प्रश्न ज्ञानाचा नाही, प्रश्न दिशा देणाऱ्याचा आहे. जीवनात जर दिशाच नसेल तर कोणत्याही मार्गावर हजारो किलोमीटर चालत राहिलो तरीही आपण जिथे पोचायचे तिथे कधीच पोचू शकणार नाही. महाराज पुढे म्हणतात, निर्गुण पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा झडे. इथे महाराज एक महत्त्वपूर्ण संदेश देतात. निर्गुण निराकार रूप परमात्म्याचा थेट अनुभव घेता येत नाही. अनुभवाशिवाय असलेलं ज्ञान म्हणजे फक्त पोकळ माहिती. पण अनुभव प्राप्ती कशा प्रकारे होईल आपल्याला? महाराज म्हणतात, मार्ग आहे सगुणाचा, आकाराचा, नामाचा आणि भावनेचा. भगवंताला रूपात, नामात, आपल्या भावानुसार पाहिलं की निर्गुणाची दारं आपोआप उघडतात. म्हणून महाराज म्हणतात, भावे जैसा तैसा हरी. पण मनामध्ये जर विकल्प ठेवले की हे बरोबर का ते बरोबर, हा मार्ग श्रेष्ठ की तो मार्ग, हा देव श्रेष्ठ की तो देव, तेव्हा जिभेचा अहंकार वाढतो आणि हरिनामापासून ती वाणी कायमची विन्मुख होते. आणि हीच सर्वात मोठी अधोगती आहे असं समजावं. भोजन आहे पण भजन नाही जीवनात, हीच बहुतेकांची परिस्थिती आहे. आणि याचं कारण म्हणजे मनातील विकल्प. बरं माऊली, पण आता एक प्रश्न. मनाचा तर स्वभावच आहे, मनात विकल्प येतच राहणार, पण हे विकल्प दूर कसे करायचे? महाराज म्हणतात, निर्गुणाची उपासना सगुण रूपामध्ये करून. पण निर्गुणाचं सगुण रूप म्हणजे काय? जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, गती अधोगती मनाची युक्ती, लावी मन एकांती साधू संगे. जतन करा जतन करा, धावते सैरा ओढाळते. आपल्या चंचल मनाला जर लगाम लावायचा असेल तर साधू संतांचे मार्गदर्शन आणि सहवास आवश्यक आहे. प्रत्येक वस्तूमध्ये परमेश्वर आहे, पण प्रत्येक वस्तूमध्ये परमेश्वर पाहणं अवघड आहे सांसारिक जीवाला. म्हणून अगदी सहज असे फक्त दोन मार्ग आहेत सगुण रूपात निर्गुणाची सेवा करण्यासाठी. पहिला मूर्तिपूजन आणि दुसरा गुरु आणि संत सेवा. पण इथे अजून दोन प्रश्न तयार झालेत. देव तर तेहतीस कोटी आहेत, त्यातील कोणत्या देवाची मूर्ती? कितीतरी धर्म, कितीतरी पंथ आणि कितीतरी विचारधारा आहेत आणि या सर्वांचा विचार करता असंख्य गुरु आहेत जगामध्ये. मग यातील खरा गुरु कोण आणि कसा ओळखावा?
आपण आधी पहिला प्रश्न घेऊया, कोणती मूर्ती? एक उदाहरण घेऊ माऊली. गणपती उत्सवामध्ये आपण गणेश स्थापनेसाठी मूर्ती आणतो आपल्या घरी. मूर्ती घेताना आपण कोणती घेतो? तिथे तर शेकडो मूर्त्या असतात. आपण मूर्ती घेताना सर्वात आधी विचार करतो की आपल्या खिशाला परवडणारी आहे का, पन्नास रुपयाची की पाचशे रुपयाची. एकदा का हे ठरलं की मग आपण मूर्त्यांकडे बारकाईनं पाहायला लागतो. आपण जर विचार केला तर बऱ्याच मूर्त्या एकाच साच्यामध्ये बनवलेल्या असतात, पण आपल्याला त्यातही एखादी खूप सुंदर दिसते. त्या मूर्ती ठिकाणी भाव तयार होतो आणि आपण स्थापनेसाठी घरी घेऊन येतो. अगदी याचप्रमाणे ज्या देवाची मूर्ती तुमच्यामध्ये भाव जागृत करेल तीच निर्गुणाचं सगुणामध्ये पूजन करण्यास योग्य आहे असं समजावं. आता घेऊ दुसरा प्रश्न, खरा गुरु कोण आणि कसा ओळखावा? शांती ब्रह्मा एकनाथ महाराज म्हणतात, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुन तयास धन देती. संन्याशाला दिले नाही बहुरूपी आला, सगुनी भजला तेथे पावे. महाराज इथे गुरुचे दोन प्रकार सांगतात, sansyasi आणि बहुरूपी. ज्याचं मनावर संपूर्ण नियंत्रण आहे, ज्यांना कशाचीही अपेक्षा नाही, ना कोणत्या वस्तूची ना तुमच्या धनाची, त्यांना समजावं sansyasi. तुकाराम महाराज म्हणतात, हेची ज्यांचे धन चिंतन सदा हरीचे. म्हणून जो खरा sansyasi आहे त्याला आपण धन देऊ शकत नाही, कारण परमात्म्याचं चिंतन हेच त्याचे धन आहे. हजारो कोटी सूर्यांचं ज्याचं तेज आहे त्याच्यासमोर आपण दिवा लावतो, हीच निर्गुण परमात्म्याची सगुण रूपातील कृपा आहे, ज्यामुळे आपण त्याची सेवा करू शकतो.
मग आपण sansyasi समजून ज्याला धन देतो ते कोण? महाराज म्हणतात बहुरूपी. आज हा वेश, उद्या दुसरा. इथे महाराज बहुरूपी असा उल्लेख उदाहरण म्हणून करत आहेत. बहुरूपी वर्षानुवर्षे अस्तित्वात असलेली कला टिकवत आहेत, हे त्यांचं फार मोठं योगदान आहे समाजासाठी. माऊली, वेश घालणं सोपं आहे, वेशात sansyasi होणं सोपं आहे, परंतु अंतःकरणातून sansyasi होणं मात्र फार अवघड आहे. वेश बदलायला दोन मिनिटे सुद्धा लागत नाहीत, पण वर्तन बदलायला जन्म लागतो. बहुरूपी म्हणजे मनोरंजन करणारा. तो संन्यासाचा पोशाख घालतो, पण कशासाठी? तर उपजीविका चालावी म्हणून. आपण संन्यासाच्या वेशात आलेल्या बहुरूपियाला पाहून जरी धन दिले तरीही हे धन संन्यासालाच प्राप्त होतं. म्हणून ही झाली सगुण रूपाची सेवा. संन्यासाला दिले नाही बहुरूपियाला, सगुनी भजला तेथे पावे. खरा sansyasi म्हणजे ज्याने वेश नाही बदलला, ज्याने अंतःकरण बदलला आहे. त्याच्या वस्त्राचा रंग कोणताही असू द्या, त्याच्या अंतःकरणाचा रंग एकच असतो, शुद्ध. जो स्वतःमध्ये परिपूर्ण आहे, ज्याला दुसऱ्याकडून कशाचीही अपेक्षा नाही. sansyasi आत्मज्ञानाच्या मार्गावर असतो, म्हणून त्याला दिलेलं दान हे सगुण परमेश्वराला केलेलं दान आहे असं समजावं. महाराज म्हणतात, बहुरूपी वेशात येणारा sansyasi हा सुद्धा परमेश्वराचंच रूप आहे. पण मग खरा sansyasi आणि बहुरूपी ओळखायचा तरी कसा? उत्तर अगदी सोपं आहे. वेशाकडे पाहू नका, वृत्तीकडे पहा. जिथे अहंकार दिसतो तिथे बहुरूपियाचा वास आहे, जिथे शांतता वास करते तिथे संन्यास आहे. समजलं माऊली आम्हाला, पण आता अजून एक महत्त्वपूर्ण प्रश्न तयार झाला. दान हे दिलंच पाहिजे का संन्याशाला? नाही, एकनाथ महाराज कधीच म्हणत नाहीत की संन्याशाला दान देणं बंधनकारक आहे. त्यांनी सांगितलेला अर्थ त्यांनी सांगितलेला अर्थ अगदी वेगळा आणि खूप आध्यात्मिक आहे. दान करा, पण खऱ्या भावनेनं करा. दान करा, पण योग्य ठिकाणी करा. एकनाथ महाराज सांगतात, दातृत्व हे कर्तव्य नाही, ते भक्तीची नैसर्गिक अवस्था आहे.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जे परिस्थितीने त्रस्त झाले आहेत, काहीतरी संकटात सापडलेले आहेत, अशा लोकांना आपलं समजून मदत करणं हे देहातील देवत्वाचं लक्षण आहे. काय काय करू शकतो आपण? दान देणं फक्त पैसा देणं नाही. जे पीडित आहेत, काहीतरी अडचणीमध्ये आहेत, त्यांना वेळ देणे, सहानुभूती देणे, अन्न देणे, प्रेम देणे, सेवा देणे, आशीर्वाद देणे, शब्द देणे, ज्ञान देणे हेही एक प्रकारचे दानच आहे. महाराज सांगतात, दान केलं तर ते पवित्र स्थानी करा, कारण देणं हे देणाऱ्याला शुद्ध करतं, घेणाऱ्याला नव्हे. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. जेव्हा आपण खऱ्या सगुण भक्तीकडे वळतो तेव्हा आपलं अंतःकरण शुद्ध होतं, सर्व विकल्प गळून पडतात आणि एक दिवस सगळ्या तत्वांमध्ये एकच तत्व आणि एकाच तत्वामध्ये सगळे तत्व दिसू लागतात. या क्षणी निर्गुण आणि सगुण यामध्ये भेद राहत नाहीत, देव आणि भक्त यामध्ये भेद राहत नाही, मी आणि तू असाही भेद अंतःकरणातून कायमचा नष्ट होतो आणि शाश्वत आनंदाची प्राप्ती होते. अद्वैत अनुभवलं की प्रश्न संपतात, तेव्हा फक्त उरते निरंतर शांती आणि या शांततेतच तो परमात्मा दिसतो. देव शोधायचा असेल तर डोळे मिटवू नकोस, अहंकार मिटव. संन्यास वस्त्रात नाही, वृत्तीमध्ये आहे. देव मंदिरात नाही, शांत झालेल्या आपल्या अंतःकरणामध्ये आहे. आणि अशा शुद्ध अंतःकरणात ज्याचा काही क्षण अनुभव येतो आपल्याला, त्यालाच परमानंद म्हणतात. जर या शब्दांनी तुमच्या मनाला थोडासाही प्रकाश दिला असेल तर हा संदेश इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. The Rahane Reflectionsला सबस्क्राईब करून तीनशे पासष्ट दिवस pandurang या विचारवारीमध्ये सहभागी होऊया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.